नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक KD Salunke. म्हटलं जातं की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्याचप्रमाणे 20व्या शतकातील महान थोर संत म्हणून ओळख असलेले ज्ञानेश्वर माऊली महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज आज या तेरभूमीमध्ये उपस्थित राहून त्यांनी भाविकांना या ठिकाणी कीर्तनाची सेवा दिलेली आहे. आणि आज संत गोरोबा काकांच्या वार्षिक यात्रा महोत्सवानिमित्त व संजीवनी उत्साहामध्ये या ठिकाणी भाविक जे आहेत ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी माऊली महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज या ठिकाणी आहेत. महाराज, काय सांगाल, आज या ठिकाणी तेर या भूमीमध्ये तुम्ही आहात आणि या ठिकाणी येथील भाविकांना तुम्ही कीर्तनाच्या माध्यमातून एक सेवारूपी एक या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल, काय वाटतं?
काय नाही, ही संतांची भूमी आहे. संत गोरोबा काका हे संतांचे परीक्षक आहेत आणि या ठिकाणी ही जी वारी आहे ते आमच्या आजोबा पंजोबापासून वारी आहे आणि तेव्हापासून आमचं लहानपण येण्या जाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर जे संत दर्शनामध्ये जो लाभ आहे तो इतर कोणत्या दर्शनामध्ये नाही. आणि असं संतांच्या सानिध्यामध्ये सुख मिळतं. वैकुंठी तो ऐशी नाही कवळ काय काल्याचे, हे देवांनासुद्धा सुख मिळालं नाही, म्हणून देवसुद्धा संतांच्या सानिध्यामध्ये येण्याची इच्छा व्यक्त करतात आणि संतांच्या सानिध्यामध्ये सर्व सुखाची प्राप्ती आहे.
महाराज, मला सांगा की आता काही 2 दिवसापूर्वीच हिंदू धर्माच्या नावाखाली जम्मू काश्मीर ते पहलगाम या ठिकाणी जो हत्याकांड झाला त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ही जी विकृती आहे, या विकृतीकरता सर्व असणाऱ्या सनातन धर्माने, सर्व संप्रदायाच्या असणाऱ्या लोकांनी किंवा सर्व धर्माने याला कडाडून ह्या वृत्तीला विरोध केला पाहिजे. आणि हे सर्व संघटन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पूर्णपणे ही अशी वृत्ती नष्ट होणार नाही. मग कोणताही धर्म असो, सर्व धर्माने, कारण मानवजातीला काळीमा फासणारी जी घटना आहे त्याच्याकरता सर्वच संप्रदायाने एकत्र आलं पाहिजे, सर्व मानवजातीने एकत्र आलं पाहिजे, तर त्याचं समूळ उच्चाटन होईल.
आजच्या या युवक पिढीला, या सृष्टीवरील जे मानव आहेत त्यांना काय संदेश द्याल?
सर्वांना हे संदेश देईल की आपली असणारी ही संत भूमी आहे, साधू संतांची, सूरवीराची, संत महात्म्याची, शिवछत्रपतीची ही भूमी आहे. आणि या भूमीचा आपला आदर्श जर पाहिला तर आपला आदर्श संत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
त्यांनी जे जीवनामध्ये अनुकरण केलं त्याचं जर आपण अनुकरण केलं तर आपल्याला वाईट वृत्तीचे असणारे पेपरला येणारे रखाने हे वाचायला मिळणार नाहीत आणि सर्वांची संत वृत्ती तयार होईल आणि सर्वांना सुख समाधान मिळेल, कोणालाही त्रास होणार नाही. याच्याकरता शिवरायांचं, छत्रपतींचं, संभाजी महाराजांचं आणि साधू संतांचं जीवनामध्ये प्रत्येकाने आचरण करावं हा संदेश देईल.
नक्कीच तुम्ही पाहिलं की ज्ञानेश्वर माऊली महाराज चिरंजीव नारायण महाराजांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं चरित्र वाचून ते आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे, तरच या सृष्टीवरील जे काही धर्माच्या नावाखाली जो काही हत्याकांड होतोय तो याला कुठेतरी आळा बसेल.
यात्रेनिमित्त हजारो दिंडा येऊन आमच्या ते गोरोबा काकांची मोठी शोभा वाढवतात. दिंड्या येऊन शेताशेताने गोरोबा काकांची सेवा करतात, कीर्तने करतात. ही मोठी सेवा आमच्या गोरोबा काकाची पूर्ण एरियातून होते.
तसेच ढोकेगावचे ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र पाटील आहेत. ते माऊली महाराजांचे शिष्य आहेत, भक्त आहेत. पाटील, मला सांगा, आज या ठिकाणी तेरभूमीमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालेले आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आलेले आहेत. काय वाटतं त्याबद्दल, काय वातावरण?
संताचे परीक्षक संत गोरोबा काका यांच्या या तीर्थासाठी माऊलींच्या आता जवळपास चालू म्हणले तर चौथी पिढी आहे. अनेक जड उद्धारांचा त्यांनी ही केलेला आहे. आणि जे आपले संत म्हणतात, माझ्या वडिलाची मिळाशी का देवा तुझी चरणी सेवा साधावया पांडुरंगा, याप्रमाणे भाऊ सेवा करत आहेत आणि निश्चितच त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि आनंद वाटतो.
महाराज अंदुरकर आहेत. महाराज, मला सांगा, आज या ठिकाणी तुम्ही आलात, काय वातावरण वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
वंश परंपरा दासमी अंकित, तुका मुकलित लाज कोणा. गेली बहु चार पिढ्या आपण तेरशी वारी करत आहेत. संतश्रेष्ठ गोरोबा काकांचा 709वा समाधी सोहळा आहे. त्यानिमित्तानं सर्व लहान थोर, भाविक, तरुण सर्व अंतकरणपूर्वक इथे येतात. त्याचं कारण असं आहे, अर्धक्षण घडे संतांची संगती, तेने होई शांती महत्पापा. आज जर पाहिलं आपण तर चरित्राची मोठी गिरावट झालेली आहे. चरित्र तीन गोष्टींनी ठरलं जातं, विचार, भावना आणि क्रिया.
विचारावर आधारित भावना होते, भावनावर आधारित क्रिया होते आणि क्रियेवर आधारित चरित्र ठरलं जातं. आज जर आपण पाहतो आहोत, ही जी घटना घडलेली आहेत त्याला एकच कारण आहे, सतसंगतीचा अभाव. संतांच्या संगतीमध्ये विचार मिळतात, विचारानं भावना बदलते, क्रिया बदलते. आज काळाची अशी गरज आहे, सक्रिय सज्जनाची संघटना झाली पाहिजे. माणसं सक्रिय आहेत, सज्जन आहेत, पण संघटित नाहीत. जोपर्यंत सक्रिय सज्जनाची संघटना होत नाही तोपर्यंत रामराज्य स्वप्न साकार होणार नाही. यासाठी सर्वांना हा संदेश आहे. सक्रिय सज्जन संघटित झाल्याशिवाय शिवाजी महाराजांनी सुद्धा तेच केलं, सक्रिय सज्जनाची संघटना केली आणि करणे हेच आम्हा करणे काम, करणे पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करून या धर्माचा हे जो धर्म आहे तो धर्म या ठिकाणी अत्यंत त्या धर्माला जी ग्लानी आलेली आहे ती एकत्रित येऊन करणं आवश्यक आहे. आणि हे जो मेळावा आहे संत संगतीचा, ही आपल्या हिंदू धर्माचं मोठं वैभव आहे आणि तो नित्य करणं आवश्यक आहे. अशा
आज परंपरेने काकांचा असणारा 709वा समाधी सोहळा सर्व तुमच्या सर्वांच्या असणाऱ्या सहकार्यामधून दादांची काकांची सेवा तुमच्याकडून होती. प्रत्येकाने नियमाप्रमाणे सेवा केलेली आहे, त्याचा ऋण आमच्यावर आहे. दादांचा संकल्प या परिसरातील कुमारापासून वृद्धापर्यंत सर्वांना दीर्घ आयुष्य आशीर्वाद प्राप्त होणार. अनंत कोट कल्याण ईश भगवान परमात्मा आपल्या दिनचर्येमध्ये दोन कार्य करून घेऊ. अखंड भगवंत नामचिंतन आणि अखंड अन्नदान, लेणे को हरिनाम देणे को अन्नदान, या दोन क्रिया ईश भगवान परमात्मा आपल्याकडून करून घेऊ अशी प्रार्थना करतो. नियमाप्रमाणे या ठिकाणी जागर होईल. ज्यांची फराळ झाली नसेल त्यांची फराळ करते. जय जय विठ्ठल.
म्हणून महाराज सांगतात, तेच ब्रह्म सगुण रूप धारण करून उद्धारा.
हो भाऊ, त्या पिशवी ते घ्या की घाला की.
दादा झोपलं काय?